आला ग श्रावण धरती हसली, आला ग श्रावण धरती हसली, पानाने फुलाने बाई कशी ग नटली, पानाने फुलाने बाई कशी ग नटली, पानाने फुलाने बाई कशी ग नटली. नागपंचमीला नागोबाची पूजा, नागपंचमीला नागोबाची पूजा, भावभक्तीने संतुष्ट होईल नागराजा, भावभक्तीने संतुष्ट होईल नागराजा. करीते मी पूजा वाकून थोडी खाली, करीते मी पूजा वाकून थोडी खाली, आला ग श्रावण धरती हसली, आला ग श्रावण धरती हसली, आला ग श्रावण. बंधनाचा सण हा महान, रक्षाबंधनाचा सण हा महान, भावाच्या हातात बाई राखीचे बंधन, भावाच्या हातात बाई राखीचे बंधन. बहीण भावाच्या मायेत गुंतली, बहीण भावाच्या मायेत गुंतली, आला ग श्रावण धरती हसली, आला ग श्रावण धरती हसली. गणरायाचे ग होता आगमन, गणरायाचे ग होता आगमन, झाली ही धरत्री पवित्र पावन, झाली ही धरत्री पवित्र पावन. सोन्याच्या मकरात मूर्ती बसविली, सोन्याच्या मकरात मूर्ती बसविली, आला ग श्रावण धरती हसली, आला ग श्रावण धरती हसली, आला ग श्रावण धरती हसली. आली ग गौराई सोन्याच्या पाऊली, आली ग गौराई सोन्याच्या पाऊली, साज शिंगारान बाई कशी ग नटली, साज शिंगारान बाई कशी ग नटली. सौभाग्याचं लेण मला देऊन गेली, सौभाग्याचं लेण मला देऊन गेली. आला ग श्रावण धरती हसली, आला ग श्रावण धरती हसली. आला ग श्रावण धरती हसली. पानानी फुलानी बाई कशी ग नटली, पानानी फुलानी बाई कशी ग नटली, पानानी फुलानी बाई कशी ग नटली. गौराई नमः.